मुलांना काजळ लावल्यामुळे डोळे मोठे होतात, बाळाला नजर लागत नाही.
हो. मी आता तेच विचारणार होतो खरं तर.
<laughs> जर डोळ्याला काजळ लावल्यामुळे डोळे मोठे होत असते तर चायनीज लोकांचे डोळे लहान राहिलेच नसते.
<chuckles>
अगदी अनाथ बाळ आहेत किंवा ज्यांना कोणी काजळ कदाचित लावलं सुद्धा नसेल, त्या बाळांचे डोळे सुद्धा छोटेच असते. आपल्या डोळ्याचा आकार, आपल्या नाकाचा आकार, आपण जसं दिसतो ते पूर्णपणे आपल्या गुण गुणसूत्रांवर अवलंबून आहे. म्हणजे आपले आई बाबा जसे दिसतात, आपण पण म्हणतो ना की नाक बाबांसारखं आहे, डोळे बाबांवर गेलेत.
हो.
मग हे का म्हणतो जर काजळच एवढा मोठा रोल प्ले करत असतं तर? पण काजळ हे एक फॉरेन मटेरियल आहे. म्हणजे जेव्हा कधी तुम्ही बाळाला साधा साबण जरी वापरायचा झाला तरी आपण विचार करतो की हा बाळाला साबण सूट होईल का, किंवा एखाद्या वेळेला सूट होत नाही त्यावेळेला रॅश येते अंगावर. मग एवढं जास्त फॉरेन मटेरियल ज्याला काजळ आहे, मग त्यामध्ये लेड नावाचं एक एलिमेंट सापडलं जातं, ज्यामुळे ह्या लहान मुलांमध्ये ॲलर्जिक कंजंक्टिव्हायटिस सुद्धा भरपूर प्रमाणात दिसून येतो. असे पेशंटही अजून ह्या शतकात सुद्धा ओपीडीमध्ये बरेच दिसून येतात. हे सगळं होतं कशामुळे की आपण एज ओल्ड थोड्या प्रॅक्टिसेस फॉलो करतोय, ब्लाइंडली फॉलो करतोय. मग त्यातून पण लोकांचं असं म्हणणं असतं की आम्ही घरात वापरलेलं काजळ लावतोय की ते काही हानिकारक आहे. बदाम कधीतरी गरम करतात, त्याचं जे काजळ किंवा कोळसा जमा होतोय तो काजळ म्हणून वापरला जातो. पण सी, कोणत्याही फॉरेन मटेरियलची बाळाला गरजच नाही. जर त्याचा काही फायदा नाहीये तर आपण बाळाला लावतोय कशासाठी?